संत सोपानकाका बँकेचे संस्थापक, महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे माजी अध्यक्ष, सहकार महर्षी, माजी आमदार, पुरंदर तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांना सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक संत सोपानकाका सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय आमदार संजय जगताप, उपाध्यक्ष रमणीकलाल कोठाडिया, सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंद.
आपण पाहताय दैनिक संध्याचं
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. हवेली तालुक्यातील मांजरी खुर्द ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 131 महिलांना आरीवर्क प्रशिक्षण देण्यात आलंय. या प्रशिक्षणाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. हे आरीवर्क प्रशिक्षण सर्व महिलांसाठी मोफत होते. हे आरीवर्क प्रशिक्षण मिनल मोढवे, अभिलाषा मोढवे आणि नवले सर यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले. एकूण 13 दिवसाच्या या प्रशिक्षणामध्ये महिलांना ब्लाऊजवर विविध प्रकारच्या डिझाईन तयार करण्यास शिक्षण देऊन महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच या प्रशिक्षणामुळे महिला आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभे राहून पैसे कमवून आपल्या कुटुंबाचा आर्थिक खर्च भागवण्यासाठी मदत होईल, असे मांजरी खुर्द गावचे सरपंच रुपेश उंद्रे यांनी सांगितले असून कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महेश भोई यांनी महिलांना मार्केटिंगबद्दल माहिती आणि महिलांनी स्वतः बनवलेली उत्पादनाची मार्केटमध्ये विक्री कशी करावी याचं मार्गदर्शन केलंय. यावेळी मांजरी खुर्द गावचे सरपंच रुपेश उंद्रे, ग्रामपंचायत सदस्य कीर्तिताई उंद्रे, मनीषाताई ढेरे, महाराष्ट्र बुलेटिन न्यूज संपादक मनोज तळेकर, पत्रकार समीर गोरडे, माऊली पाबळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महिलांना प्रमाणपत्र आणि नथ देण्यात आली. या आरीवर्क प्रशिक्षणासाठी उपसरपंच अशोक माने, ग्रामसेवक मयूर उगले बनसोडे यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनश्री सांडभोर यांनी केले. महिलांसाठी खाण्यासाठी पावभाजी देखील ठेवण्यात आली. तसेच महिलांसाठी होम मिनिस्टरचा खेळ आयोजित केला होता. विजेता महिला शीतल सावंत यांना पैठणी साडी देण्यात आली. यावेळी महिलांसाठी अशा वेगवेगळ्या प्रशिक्षणाचं आयोजन करावं अशी मागणी महिलांनी सरपंच रुपेश उंद्रे यांच्याकडे व्यक्त केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी अश्विनी उंद्रे, वाघोली.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.